नमस्कार, Roshni's Recipesमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पंजाबी पद्धतीचं चिकन. त्यासाठी चिकन घेतले मी अर्धा किलो, स्वच्छ धुवून घेतले आणि मी सॉफ्ट पीसेस घेतले. तुम्हाला हवे असतील तशा पद्धतीचे पीस तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे बोन किंवा लेग पीस जसंही तुम्हाला आवडत असेल. आता आपण याला मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी मी हळद घालते त्यात अर्धा चमचा आणि छोटी वाटीभर दही घेतलं आहे ते घालते. मीठ घालते चवीनुसार आणि छानपैकी आपण हे मिक्स करून घेऊया. चिकन आपलं मॅरिनेट झालं आहे किंवा मॅरिनेट करायला ठेवते मी. झाकण ठेवू. आता गॅसवर मी कढई ठेवून घेतली आहे. त्यात 1-1.5 चमचा तेल घातलं आहे. त्यात दालचिनी घालते, एक छोटा तुकडा, एक तेजपान घालते, 3 वेलची घातले आणि एक छोटा चमचा जिरं घालते. अगदी थोडं थोडं तडतडलं की मी ह्यात 2 कांदे कापून घेतलेत ते घालते. कांदे आपण फ्राय करून घ्यायचे. कांदे आपल्याला अगदी खूप ब्राऊनही नाही करायचे आणि अगदीच कच्चेही नाही ठेवायचे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता ह्यात मी 1 इंच आल्याचे बारीक काप करून घेतले ते घालते आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घालते. हे पण कांद्यासोबत आपण फ्राय करून घेऊ. अतिशय सोपं असं पंजाबी पद्धतीचं चिकन असतं आणि अतिशय चविष्ट, भाताबरोबर किंवा नान, पराठा यासोबत आपण खाऊ शकतो. बघू शकता कांदा आपला अगदी कलर थोडा चेंज झाला आहे, थोडा ब्राऊन किंचित झाला आहे. आता मी गॅस बंद करते. आपण थोडं हे गार होऊ देऊया आणि मग आपण मिक्सरला हे बारीक वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मी कांदा आणि आपण मसाले फ्राय केले ते काढून घेते. ह्यात थोडं पाणी घालून मी बारीक वाटून घेते. थोडंसं पाणी घालून मी कांदा आणि मसाल्यांचं बारीक वाटण करून घेतलं आहे. मसाला फ्राय केलेलीच कढई मी पुन्हा गॅसवर ठेवली आहे. तेल घातलं आहे त्यात 3 चमचे. आता जे वाटण करून घेतलं होतं ते घालते मी. आता हे वाटण आपण छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आणि यातच हळूहळू आपण पुढची मसाले ॲड करूया. वाटण फ्राय करताना सतत ते ढवळत राहावं लागतं, कारण ते उडत असतं हातावर किंवा चटका लागण्याची शक्यता असते. आणि वाटण जेव्हा मी वाटलं, वेलची आणि दालचिनीचा इतका छान सुगंध आला. तर छान हे परतलं ना की आता आपण ह्यात 2 टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. बघू शकता 2 टोमॅटोची मी प्युरे करून घेतली, ती पण आपण फ्राय करून घेऊ. ह्यातच मी चमचाभर लाल तिखट घालते आणि 1 चमचाभर धन्याची पूड घातली आहे. जिरं आपण आधीच फ्राय केलं होतं आणि ते वाटलंही गेलं आहे ह्यात.
अशा पद्धतीच्या ग्रेव्हीमध्ये फक्त मसाला छान परतायचा असतो, भरपूर वेळ लागतो परतून तेल सुटेपर्यंत, मसाल्यातलं पाणी सगळं नाहीसं होईपर्यंत आपल्याला सतत ते ढवळत राहावं लागतं. आणि तसं तसं मसाल्याचा घमघमाट घरभर दरवळतो. बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलंय, छान फ्राय झालाय मसाला. आता ह्यात आपण जे चिकन मॅरिनेट केलं होतं ते घालते मी. आणि आता हे चिकनही आपल्याला 10 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, म्हणजे चिकन व्यवस्थित फ्राय होईल. बघू शकता चिकन मस्तपैकी फ्राय झालं आहे. आता यात मी थोडं पाणी घालते, व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून आपण 10 मिनटाला शिजू देऊया. 10 मिनटं झाले. वाह, बघू शकता किती सुंदर रंग आलाय. आता ह्यात मी 1 चमचा गरम मसाला घालते आणि पुन्हा मिक्स करून घेते सगळं. चिकन आपलं पूर्ण शिजलेलं नाही अजून. पुन्हा मी यावर झाकण ठेवते आणि 7-8 मिनटं शिजू देते. 7-8 मिनटं झाले. बघू शकता काय सुंदर चिकन आपलं दिसतंय. आता मी यात अगदी पाव चमचा आमचूर पावडर घालते आणि 1 चमचा कसुरी मेथी घालते. कसुरी मेथी मी थोडी भाजून घेतली आहे आणि छान हलवून घेते.
आणि छानपैकी 1-2 मिनटं अगदी वाफवून घेते आणि तयार आहे आपलं पंजाबी चिकन खायला. झाकण ठेवून घेते अगदी 2 मिनटंभर. पंजाबी चिकन आपलं रेडी आहे. बघू शकता किती सुंदर रंग झाला आहे आणि खूप सुंदर घमघमाटही येतोय. सर्व करून घेऊया. सर्व करून घेते मस्त पंजाबी चिकन भाताबरोबर किंवा चपाती, नान कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता. नक्की रेसिपी ट्राय करून बघा पंजाबी चिकनची. आणि रेसिपी आवडली असेल तर Roshni's Recipesला लाईक शेअर करा. सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि कमेंट करा. Thank you.